चला तर आपण बनवूया बरबटी शेंगाची सुकी भाजी. ही सुकी भाजी तुम्ही तुमच्या मुलाच्या किंवा हसबंडच्या डब्यावर सुद्धा देऊ शकता. बरबटीच्या शेंगा तोडून उकडायला टाकल्या. छान अशा दहा पंधरा मिनटं शेंगा उकडू द्यायच्या. शेंगा उकळेपर्यंत मसाले पाहूया. बारीक केलेला कांदा, बारीक केलेले टमाटर, लसूण पेस्ट, हळद, मसाला, जिरे पावडर, लाल तिखट. आपल्या शेंगा छान उकळून झालेल्या आहेत. आपण एक चाळणी घेतली, त्यामध्ये आपण उकडलेल्या शेंगा टाकून घेतल्या. त्यामुळे शेंगात पाणी राहणार नाही. हे बघा, शेंगातले पाणी काढून घेतलेले आहे. ही सुकी भाजी करायला जास्त वेळ लागत नाही, झटपट भाजी होऊन जाते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. चला तर नंतर आपण शेंगदाणे भाजून घेतले, मिक्सरमधून बारीक करून घेतले. जास्त बारीक नाही करायचे. गॅस पेटवून घेतला, कढई ठेवली. कढई थोडी तापल्यानंतर त्यात तेल टाकून घेतले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकले. जिरे छान झालेले आहेत. बारीक कट करून घेतलेला आपण कांदा त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. कांदा टाकल्यानंतर कांदा लालसर होईपर्यंत आपण त्या कांद्याला फिरून घेऊया. कांदा हा छानपैकी लालसर झालेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये लसण पेस्ट टाकून घेतली. छान फिरून घेतले. बारीक कट केलेले आपण टमाटे टाकून घेतलेले आहे. दोन ते तीन मिनटं हे फिरून घेतले. टमाटर छान फिरून घेतल्यानंतर हळद, मसाला, जिरे पावडर, लाल तिखट टाकून घेऊया. मसाले टाकून झाल्यानंतर आपण फिरून घेतले. मसाला छान मिक्स होईपर्यंत फिरवा. नंतर आपण बरबटीच्या उकडलेल्या शेंगा टाकून घेतल्या. फिरून घेतले. मसाला शेंगायला पूर्ण लागेल. मीठ टाकून घेतले. दोन मिनटं त्यावर झाकण ठेवलेले होते. दोन मिनटानंतर झाकण काढून घेतले. आपण बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट वरून टाकून घेतला. छान फिरून घेतले. त्यामुळे शेंगदाण्याचा कूट पूर्ण शेंगाला लागेल. वरून कोथिंबीर टाकली. तर तयार आहे बरबटी शेंगाची सुकी भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.